नमस्कार, शासन जाहीर यूट्यूब चॅनल खूप खूप स्वागत आहे. तर आताच्या घडीची सर्वात मोठी ब्रेकिंग न्यूज म्हणजे राज्य सरकारी कर्मचाऱ्यांना मिळणार सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगानुसार 10 वर्षाची थकबाकी. त्या संदर्भात व्हिडिओच्या माध्यमातून संपूर्ण अपडेट सविस्तरपणे पाहण्याला सुरू करूया. सहाव्या आणि सातव्या वेतन आयोगानुसार सुधारित प्रोत्साहन भत्ता लागू करून थकबाकी देण्याचे निर्देश देण्याबाबत आदिवासी विकास विभागामार्फत दिनांक 14 जुलै 25 रोजी महत्त्वपूर्ण परिपत्रक निर्गमित करण्यात आलेले आहे. सदर परिपत्रकानुसार नमूद करण्यात आले आहे की आदिवासी विकास विभाग अंतर्गत उपाययोजना क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना आदिवासी विकास विभागाच्या दिनांक 5/2/1999 व सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 6/8/2002 रोजीच्या शासन निर्णयातील तरतुदीनुसार सहाव्या व सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनाच्या 15% इतका किमान 200 व कमाल 1500 रुपये दरमहा अदा करण्याच्या अनुषंगाने शासनास प्रस्ताव प्राप्त झालेला आहे. राज्याच्या आदिवासी विकास विभागाच्या दिनांक 5/2/1999 रोजीच्या शासन निर्णयानुसार उपाययोजना क्षेत्रामध्ये कार्यरत असणारे अधिकारी आणि कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अनुज्ञ करण्यात आलेला आहे. तर सामान्य प्रशासन विभागाच्या दिनांक 6/8/2002 रोजीच्या प्रोत्साहन भत्त्याशी संबंधित सुधारणा करण्यात आल्या आहे. त्यानुसार प्रोत्साहन भत्ता मूळ वेतनाच्या 15% इतका किमान 200 तर कमाल 1500 रुपये दरमहा मर्यादित अनुज्ञ करण्यात आला आहे. सदर वरील दोन्ही संदर्भीय शासन निर्णयातील तरतुदीचा विचार करता आदिवासी उपाययोजना क्षेत्रामधील नक्षलग्रस्त त्याचबरोबर अतिसंवेदनशील म्हणून घोषित करण्यात आलेल्या भागामध्ये मुख्यालयी कार्यरत असणारे अधिकारी तसेच कर्मचाऱ्यांना सहाव्या व सातव्या वेतन आयोगातील मूळ वेतनावर आधारित 15% किमान 200 तर कमाल 1500 रुपये दरमहा या मर्यादेमध्ये सुधारणा दराने प्रोत्साहन भत्ता अनुज्ञ करण्याची आवश्यकता असल्याची बाब नमूद करण्यात आलेली आहे. त्याचबरोबर संबंधित कर्मचाऱ्यांना प्रोत्साहन भत्ता अदा करण्याची कार्यवाही करण्याची तसेच त्याबाबतची थकबाकी देय असल्यास ती नियमानुसार अदा करण्याचे निर्देश देण्यात आलेले आहे. धन्यवाद.